नमस्कार, रोखठोकमध्ये आपलं स्वागत. भीती हा मनुष्याचा स्वभाव आहे, मात्र त्याचवेळी भीती हे एक प्रकारचं भांडवल देखील आहे. तुमचा विश्वास बसत नाहीये ना? मात्र माणसाच्या याच भीतीचं भांडवल करून आजवर कोट्यावधींची उलाढाल होत आली आहे. श्रद्धेचा बाजार मांडला गेला आणि तो आजही सुरू आहे. अशाच एका भीतीच्या भांडवलाचा नुकताच खुलासा झाला. नारायण बळी, नागबळी, Kaalsarp, साडेसाती यापैकी कुठलाही शब्द ऐकलेला नाही असा कुणी सामान्य आत्ता हा कार्यक्रम बघत नसणार. सर्वसामान्यांची पाचावर धारणा असे शब्द आपल्या समोर ज्योतिषानं सांगितले की बसते. मात्र या सगळ्यापैकी कोणालाही कशाचाही घाबरायचं काहीही कारण नसल्याचं नुकतंच स्पष्ट झालंय. औरंगाबादमध्ये भरलेल्या ज्योतिष परिषदेत या सर्व गोष्टी म्हणजे थोतांड असल्याचं ज्योतिषांनी सांगितलं. यामुळे या चर्चेला आता जोर आलाय की नारायण नाग ज्योतिषांनी आजवर या गोष्टीचा खुलासा का बरं केला नाही? इतके वर्ष ही कोट्यावधींची इंडस्ट्री अशीच का बरं चालू ठेवली? अशा प्रकारची Shanti करून देणारी ही एक मोठी इंडस्ट्री आपल्याकडे कार्यरत आहे का? आणि असतील तर मग त्यातले घटक नेमके कोण? अशा प्रकारच्या गोष्टींना शास्त्रीय आधार आहे का? आणि ज्योतिषांनीच आता याविरुद्ध आवाज उठवल्यानं असे प्रकार बंद व्हायला मदत होईल का? यासारख्या असंख्य प्रश्नांचा वेध घेऊया Kaalsarp श्रद्धा की बाजार या खास कार्यक्रमात. Kaalsarp श्रद्धा की बाजार या कार्यक्रमात सुरुवातीला पाहूया या विषयावरचा एक खास रिपोर्ट.
ज्योतिषशास्त्र बरोबर कसं हे सांगणार, कारण पण ते अंधश्रद्धेमध्ये ज्या ज्योतिषशास्त्रात जे कर्मकांड आलंय त्याच्या विरोधात बृहद महाराष्ट्र ज्योतिष मंडळ आहे. काल सर्पयोग असू द्या, नारायण नागबळी असू द्या किंवा साडेसाती असू द्या, या भाकड कथा ज्योतिषशास्त्रातून गेल्या पाहिजे. याच्यासाठी मी त्यांच्याबरोबर काम करायला तयार आहे आणि ते आमच्याबरोबर 19 साली आमच्याबरोबर ते काम करतील हे भविष्य मी या ठिकाणी सांगतो.
ऐका, नारायण, नागबळी, Kaalsarp, साडेसाती हे सारं काही ज्योतिषातील थोतांड असल्याचा दावा कुणी केलाय पहा. हे आहेत ज्योतिष मुक्त विद्यापीठाचे कुलपती आणि नुकत्याच औरंगाबादेत झालेल्या 20व्या अखिल भारतीय ज्योतिष संमेलनाचे अध्यक्ष नंदकिशोर जकातदार. एरवी आयुष्यात काही संकट आली, वाईट काळ सुरू असेल तर ज्योतिषी सरळ आपल्याला या पूजा करायला सांगतात. हजारो लोक या पूजा करतात सुद्धा आणि या पूजांमधून त्यांचे प्रश्न सुटतील असा भाबडा विश्वास देखील त्यांना असतो. मात्र या पूजांमध्ये काहीही तथ्य नसल्याचा दावा आता ज्योतिष मंडळाच्या अध्यक्षांनीच केलाय. तर या सगळ्या पूजा माणसांच्या भल्यासाठीच कराव्या लागतात, त्यात वावगं ते काय असा प्रश्न या क्षेत्रातले गुरुजी विचारतायत.
आपल्या इथे प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक घरामध्ये कुठेही आपण या कालसर्पाची पूजा करू शकतो. कारण नवग्रहामध्ये जसे ग्रह आहे सूर्यादी, त्याप्रमाणेच राहू हा ग्रह आहे. तसेच या कालसर्पाची पूजा केल्यानंतर विविध लोकांना विविध अनुभव येतात. जर कुणी अतृप्त असं गेलेलं असेल तर घरामध्ये, तर त्याचं तृप्ती मिळण्यासाठी, त्याला मुक्ती मिळण्यासाठी हा नारायण नागबली विधी केला जातो.
अंधश्रद्धा निर्मूलन समिती तर फल ज्योतिष हे शास्त्र मान्य करायलाच तयार नाही. हे थोतांड आहे असं सांगत शास्त्र आहे तर सोदाहरण सिद्ध करावं असं थेट आव्हानच त्यांनी दिलंय.
फल ज्योतिषामध्ये काहीही तथ्य नाही. तो सायन्सनी चावून उरलेला चोथा कचरा म्हणून त्याला फेकून दिलेला आहे आणि तरी हा धंदा चालतो, कारण तुमच्या माझ्यावर लहानपणापासून त्या पद्धतीचे संस्कार झालेले असतात. सर्वसामान्य माणसांना ही लॉ प्रोबेबिलिटी माहीत नसते आणि त्यांना असं वाटतं जे खरं ठरलं म्हणजे याचा अर्थ काहीतरी यांना कळतं, त्याच्या आधारावर खरं ठरलं. म्हणून माझी सगळ्या ज्योतिषांवर विश्वास असणाऱ्या माणसांना एक विनंती आहे, एखाद्या तरुण मुलगा जो अपघातामध्ये मरतो त्याची कुंडली घ्या, खरी कुंडली ज्योतिषानंच बनवलेली, आणि ज्योतिषाकडे घेऊन जा आणि सांगा माझ्या पुतणी करता भाची करता हे स्थळ सांगून आलेलं आहे, ही भाचीची कुंडली, दोन्ही खऱ्या कुंडल्या त्याच्या पुढे द्या. आणि एकाही ज्योतिषाला हा मुलगा मेलेला आहे हे सांगता येत नाही. माणूस मेलाय की जिवंत आहे हेच जर यांना सांगता येत नसेल तर मेल्यानंतर तर कुंडलीमध्ये काहीच दिसायला नको. हे माणसं त्या मेलेल्या मुलाचं लग्न त्या मुलीसोबत लावण्याचा सल्ला देतात न देतात हे सगळं स्वतःच्या कानाने ऐका, तुमच्या लक्षात येईल की ज्योतिषांना काहीही कळत नाही.
अनेकांचा अशा कर्मकांडांवर विश्वास नसतो, मात्र बऱ्याचदा ज्येष्ठांच्या, कुटुंबियांच्या किंवा नातलगांच्या दबावापोटी लोक अशी Shanti करतात. त्यामुळंच हा व्यवसाय तेजीत असल्याचं पत्रकार सांगतात.
मी एक पत्रकार आहे. सातत्याने आम्ही माध्यमांमध्ये अंधश्रद्धेविरोधामध्ये भूमिका घेत असतो, परंतु घरातल्या काही प्रसंगांनंतर घरच्यांच्या दबावाला बळी पडल्यामुळे मला Kaalsarp Shanti करावीच लागली. अगदी त्याला मी कडाडून विरोध केला, अगदी प्रत्यक्ष पूजा चालू असतानाही मी त्याला विरोध करण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. बरं, हे सगळं झाल्यानंतर मला त्याचा व्यक्तिगत काय फायदा झाला आयुष्यामध्ये, तर त्याच्या पूजेच्या आधीचे आयुष्य तेच होतं आणि आताचे आयुष्य तेच आहे. मला असं व्यक्तिगतरित्या वाटतं की प्रयत्न हेच आपलं अंतिम परमेश्वर असतो आणि प्रयत्नांवरच श्रद्धा ठेवायला हवी.
नारायण सर्प हा विधी करायला साधारण 4,500 रुपयांचा खर्च येतो. एका दिवशी एका वेळी साधारण 50 जणांचा विधी उरकला जातो. त्यामुळे एका ठिकाणी एका वेळी 2,25,000 रुपयांची उलाढाल होते. अख्ख्या महाराष्ट्राचा विचार करता ही उलाढाल किती कोटींची असेल याचा अंदाज येऊ शकतो. श्रद्धा हा प्रत्येकाचा वैयक्तिक विषय असला तरी भक्तांच्या भीतीचा गैरफायदा कसा उठवला जातो हे ज्योतिष परिषदेतल्या खुलाशानंतर स्पष्ट झालंय. आता सोनारानंच कान टोचल्यानंतर असे प्रकार थांबायला मदत होईल अशी अपेक्षा. Vishal Karole, Zee Media, Aurangabad.
Kaalsarp श्रद्धा की बाजार या विषयावरचा हा एक खळबळजनक रिपोर्ट आपण पाहिलात. आज याच विषयावर मी चर्चा